नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात कोणतीही कामं करत असताना हे वाक्य आपल्या प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे. जिंकणं किंवा हरणं हा नंतरचा भाग आहे, परंतु जे काम करायचं आहे ते मनापासून आणि निष्ठेने करायला हवं. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणार. विचारांच्या जोरावर आणि ताकदीच्या धारेवर जे लढतात त्यांच्यापासून विजयश्री कधीच दूर राहू शकत नाही. इच्छा ही अशी विचित्र गोष्ट आहे, पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढतो. लव you हे फक्त शब्द नसून ती एक जबाबदारी आहे. तिला निभावणं आपल्याला योग्यरित्या जमलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीच्या प्रत्येक सुखदुःखात आपण सामील असतोच. तिला नेहमी खुश ठेवता आलं पाहिजे. बाकी तिनं लव you नाही म्हटलं तरी चालेल, पण आपली जबाबदारी मात्र हक्काने पार पाडता आली पाहिजे. प्रेम आणि मृत्यू हे असे पाहुणे आहेत की जिथे कधी येतील हे सांगता येत नाही, पण दोघांचे काम मात्र सारखेच आहे. एक हृदय चोरतो आणि दुसरा त्या हृदयाचे ठोके. जीवनात समजूतदारपणा केवळ दोनच जण दाखवू शकतात, एक ज्याचं वय जास्त आहे आणि दुसरं ज्यांनी कमी वयात वाईट काळ अनुभवलेला आहे. अशीच लोकं खूप समजूतदार असतात. माणसाचे कपडे फाटके असले तरी चालतील, ते शिवता येतात, पण विचारच फाटके असतील तर आयुष्याच्या मात्र चिंध्या होतात, हे मात्र विसरून चालणार नाही. दुसऱ्यांच्या वेदना समजून घेण्यासाठी माणसाजवळ संवेदनशील मन असावं लागतं. दुसऱ्यांच्या वेदना बघितल्यावर जेव्हा माणसाच्या डोळ्यातून अश्रू येतात तेव्हा माणसाच्या संवेदनशील मनाचं लक्षण दिसतं. मॅसेजचा रिप्लाय नाही दिला तर जीव कासावीस होतो, तर एकमेकांना पत्र पाठवायच्या काळात काय होत असेल याची आपण कल्पना करू शकतो. आयुष्यातील निर्माण होणाऱ्या अनेक समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती न करता फक्त विचारच करत असतो. इतरांचं आयुष्य आपल्याला खूप सुंदर, सहज आणि खूप सोपं वाटतं, कारण त्यात आपली भूमिका फक्त प्रेक्षकाचीच असते. कष्टातून अस्तित्व निर्माण केलं तर त्याचा रुबाब मात्र वेगळाच असतो. तेव्हा तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करा, तेही स्वकष्टातून. प्रेम हा विषय प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच. याची कथा जरी वेगळी असली तरीही त्याची व्यथा थोड्याफार फरकाने सारखीच असते. फक्त ती सगळ्यांना सांगायची नसते, कारण ते एक सर्वांना मजाक वाटते. तिला व्यक्त करायला योग्य वेळी आपल्याकडे हक्काची व्यक्ती असणं मात्र गरजेचं असतं. नेहमी हसत राहा, कधी स्वतःसाठी तर कधी आपल्या प्रियजनांसाठी. आयुष्यात बऱ्याच गोष्टी या पाण्यासारख्या असतात, ओंजळीत येतात आणि क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो किंवा दुःख. जीवनातील हर एक क्षण हातातून निसटून जाण्याआधी आनंदात घालवा आणि आनंदी राहा.
नेहमी उच्च ध्येय ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. तुमचा वेळ तुमचं जगणं सुधारण्यासाठी द्या, कोणावर जीव लावण्यासाठी किंवा एखाद्याला आनंदी ठेवण्यासाठी नाही. तुमची सावली पण तुम्हाला सोडून जाते जेव्हा तुम्ही अंधारात जाता. बाकीच्या लोकांचा विचार करणं सोडून द्या आणि तुमच्या कार्यामध्ये मग्न राहा आणि यशस्वी व्हा. जग तुम्हाला नक्कीच सलाम करेल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.